सुंदर सुवे मनातले हळदी कुंकवाचे वाण देईन. मकर संक्रांतीच्या शुभ दिनी तिळगुळ गोड बोल देईन. तिळगुळ घ्या, गोड गोड बोलया, नाती जपा, मन गोड ठेवा. हळदी कुंकवाचा साजरा उत्सव, नाती नव्याने खुलवा. तिळगुळाचा गोडवा घ्या, जीवनात गोडवाना. दारी ये लक्ष्मी माता, सौख्य समृद्धीची चाहूल दे. घरोघरी प्रेमाचा गंध दरवळला, आनंद नवा भर दे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोलया, नाती जपा, मन गोड ठेवा.
प्रथम आपण जिल्हा स्तरावर लांब उडीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेल्या सविता ताईंचा आपण सत्कार करूया.
हिमालय पर्वत तिळगुळाच्या राशी, ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सरसरच्या ते सफरचंद तोडले, आई ज्ञानेश्वररावांसाठी आईबाप सोडले. समुद्राच्या काठी पसरले मोती, ज्ञानेश्वररावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते खजूर पाटलाची सून. काचाच्या गल्लासात गुलाबाचे फूल, ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते खजूर पाटला सून. वन टू थ्री फोर अंक झाले चार, ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते आग्रह केला तुम्ही फार. महादेव पिंडर बेल टाकते वाकून, ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून. माडीवर माडी, माडीवर होती गुलाबाची काडी, ज्ञानेश्वर रावांनी पिक्चर दाखवला मायाची साडी.
हसवू नका, हसवलं बिघडतं.
माडीवर माडी, माडीवर पलंग, पलंगावर गादी, गादीवर होती उशी, उशीवर होता हात, हातात होती घड्याळ, घड्याळ वाजला एक, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते मी बा भावरा पाटलास लेक. चांदी चैन त्याला सोन, चांदी चैन त्याला घुंगराची लेक, ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते मी धनराजची बहीण. चहा गेला नंदेला चिवडा करते ताजा, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते पहिला नंबर माझा.
रामान राज्य केले भरताना, रामाचे राज्य रामान राज्य दिलेले भरताना नाकारले. ज्ञानेश्वर रावांसाठी सौभाग्य स्वीकारले. राम राज्यात केलेली लढाई, कृष्णाच्या राज्यात खाल्ली दही. ज्ञानेश्वर रावांचे नाव घेते, त्यांच्या नावाची करते मी सही.
गाऱ्या केल्या, पुऱ्या केल्या, पाटलाच्या वाड्या नेल्या. पाटील म्हणतो नाव घे नाव का फुकाचं आधी कुकाचं आधी कुकानं भरले पिढे फाट. पंडित शेठ बसले शनी देवाच्या सभा लावले तीनशे साठ. राजा पक्ष वनाला देतो शोभा, पंडित राजा माग परमेश्वर उभा.
देऊळगावचा हाट, देऊळगावचा हाट, किता ढवळी सुपारी धान्याची खरेदी औरंगाबादच्या वाण्याची, औरंगाबादची खारी कंपनीचा कायदा बारीक कंपन कंपन चूर दोहीचे मध्ये बाळापूर शिंदी सई थोडे मस्तकाचे केले पेढे गाडीचे भरले साठे नंदीवर झूल गुलाबाचं फूल कमानी दर्जा त्याच्यावर बसला बगळा नारायण पाटलाच नाव घेताना येळ गेला सगळा. त्याला तिरबंदेवाडा चालण्यात दोघ कमरावर गोप चालणं मोठा मला आला असू मी असले गाला तो बेतरंग मला तरंग मला नवलं किती बाळा मुद्रिका दिसली गुडघ्यावर
कडे केले तोडे केले कार्याशैली चैन एकनाथ पाटलाच नाव घेते दिगंबरची बहीण. आला आला लगत नाला रस्ता एकनाथ पाटला म्हण काय रस्ता म्हण बारीक वाजता. मांडा दारी रांगोळी काढली चित्राची एकनाथ पाटलाच नाव घेते दाटी झाली मित्राची. गजानन बाबाच्या मंदिरात सोन्याचा कळस एकनाथ पाटलाच नाव घ्यायचं मला नाही आळस. महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वारतून एकनाथ पाटलाच नाव घेते मान राखून.
आशिया खंडात भारत देश, भारत देशात अनेक गाव, अनेक गावात बनकिन्होळा गाव, बनकिन्होळा गावात उंच माडी, माडीवर नेसली साडी, साडीला लावला चा. सांडू पाटील माझे बाप, दारात लावली जाई मन करणाबाई माझी आई, शेतात पेरला गहू, काकासाहेब पाटील माझे भाऊ, कचरू पाटील माझे पती, मी त्याची सौभाग्यवती. चांदीचा इष्टो सोन्याचा तवा, पाच जणांचा स्वयंपाक, दहा जण जेवा, कचरू पाटलाच नाव घेते शांतता ठेवा. केले पोहे जेवायला केली पुरणाची पोळी, कचरू पाटलान पिक्चर लावला चंदनाची चोळी. मायला पडला पाऊस, पुण्याला गेला लोंढा, मायबापान दिला हुंडा, मामान आणला आहेर, कचरू पाटला साठी सोडावं लागलं माहेर.
गण मन आपले राष्ट्रगीत आहे जनगण गण. दत्तात्रय रावांना अर्पण केली मी तन मन धन. मंगलमूर्ती वंदन करते तुला, दत्तात्रय रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, युवराज पाटलांचं नाव घेते तुमचं सगळ्यांचा मान राखून.
सोन्याचा साज, गजानन पाटलाच नाव घेते हळदी कुंकू आज.
आणि आईची खुशी, दत्तारावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
म्हणतात मूल राहुल पाट राहुल पाटलाचे नाव घेते हरिदास पाटलाची सून.
बागेमध्ये पूजा करते जाईची, सचिन रावाचं नाव घेते आठवण येते आईची. पूजाच्या साहित्यात मेणबत्तीचा पुडा, सचिन रावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सचिन रावांसाठी आईवर दिल सोडले. इंग्रजी भाषेत सूर्याला म्हणतात मून, सचिन रावांचं नाव घेते जाधवांची सून. पूजे दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, सचिन रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. तिरंग्या झेंडीखाली दस्ती टाकते विणून, सचिन रावांचं नाव घेते आग्रह केला म्हणून. इंग्रजी भाषणे वन टू थ्री फोर शब्द झाले चार, सचिन रावांच्या नावासाठी आग्रह केला फार. स्टीलचा चमचा कुकरमध्ये अडकला, सचिन रावांचा फोटो कॉलेजमध्ये ओळखला. वडाच्या शाळेमध्ये खेळत होते गेम, सचिन रावांनी प्रश्न विचारला what is your name. राजूरच्या गणपतीला सोन्याचा कळस, सचिन रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, सचिन रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. कुंकवाच्या कराडात पडला मोती, सचिन रावांचं नाव घेते सौभाग्यवती.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. अं, शिर्डीला साई पंढरपूरला विठ्ठल रुक्माई, शिर्डीला साई पंढरपूरला विठ्ठल रुक्माई, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते शिवण्याची आई. अं, चांदीची तुळस सोन्याचा कळस, चांदीची तुळस सोन्याचा कळस, ज्ञानेश्वररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. अं, साडी नेसते फॅशनची पदर घेते साधा, साडी नेसते फॅशनची पदर घेते साधा, ज्ञानेश्वरराव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. कृष्ण नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासुरी, नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासुरी, मी त्यांची राधा तर ते माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. नाही, नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासुरी, ज्ञानेश्वरराव माझे कृष्ण तर थांबा. गुलाबाचं फुल देठाला ताजं, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते सौभाग्य माझं. गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते. हा, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते सौभाग्य माझं. अं, काचेच्या ग्लासात चकचक दही, काचेच्या ग्लासात चकचक दही, ज्ञानेश्वररावांच्या अंगठीवर इंग्लिश माझी सही. आईबाबाची ताणी आता आहे ज्ञानेश्वररावांची राणी. अं, भांड्यावर भांडे सात भांडे, भांड्यावर होती परात, ज्ञानेश्वरराव ज्ञानेश्वररावांचं नाव घेते सासूबाई येऊ का घरात.
दारी तुळस त्याला सोन्याचा कळस, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस. सोन्याचं मंगळसूत्र सोन्याने घडवलं, ज्ञानेश्वररावांच्या नावासाठी चंद्रकलाबाईंना अडवलं.
मला वाटतच होतं मग नाव येईल म्हणून.
दोनच मिनिट आहे, प्रत्येकाला सारखाच टाइम आहे.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजत होता बासरी, मधुकर रावांच्या जीवावर सुटली आई सासरी. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, मधुकर रावांसाठी आई वडील सोडले. भरभर चढले सफरचंद तोडले,
दमान घ्या, दमान घ्या.
मधुकर रावांसाठी आई वडील सोडले. उभी होती माडीला ऊन लागलं साडीला, तिकून आला व्यापारी मोती घे पोरी, मधुकर रावनी घरी त्याची पारख कोण करी.
काय भरता काय भरू नका.
इंग्रजी भाषेत कुंकल भिंतींवर वाल, मधुकर रावांच्या जीवावर कुंकू लावते लाल.
मंदिराला सोन्याचा कळस,
उद्धवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विषय, उद्धव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, उद्धवरावांचं नाव घेते पवाराची सून. गुलाबाचं फूल दिसायला ताजं, उद्धवरावांचं नाव घेते सौभाग्य माझं. घातली हिरवी साडी, कपाळी लावली कुंकवाची कोर, उद्धवरावांचं नाव घेते सौभाग्य माझे थोर. कडे नको तोडे नको नको सरी, उद्धवरावांच्या नावावर काळी पोत बरी. चांदीचे लाईन चांदीचे चैन घुंगराचे लाईन, उद्धवरावांचं नाव घेते भगवानची बहीण. सोन्याचे ताट चांदीची वाटी, उद्धवरावांचं नाव घेते फक्त तुमच्यासाठी. महादेवाच्या पिंडीला हर घालते वाकून, उद्धवरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. महादेवाच्या पिंडीवर साखरेचे खडे उदरा खडा, उद्धवरावांच्या नावाचा भरला सौभाग्याचा चु चुडा. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, उद्धवरावांचं नाव साखरेहून गोड. महादेवाच्या पिंडीला रांगोळी काढते जाईची, उद्धवरावांचं नाव घेते आठवण येते आईची. शाळेच्या मैदानावर खेळत होते गेम, उद्धवरावांनी प्रश्न विचारला what is your name. आमच्या दोघांचा स्वभाव आहे एलिमेंटरी, उद्धवरावांचं नाव घेऊन शाळेत करते एंट्री. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, उद्धवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, उद्धवरावांचे नाव घेते सर्वांपुढे. दारी होता टेबल, टेबलावर होता फोन, उद्धवरावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन. दा.
दिसते गुलाबाची कळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, संतोषरावांचं नाव घेते प्रेम भावाच्या भक्तीने. मंदिर बांधणारे कारागीर होते कुशल, संतोषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी special. One minus one equal to zero, Patil माझे दिसतात हिरो. बॅग नको, दागिना नको, नको मला सरी, संतोषरावांच्या नावाची काळी पोतच बरी. बदामीच्या चांदीच्या वाटीत बदामी अर्थ, संतोषरावांचं नाव घेते तुमच्या मनासारखं. गुलाबाचं फुल तोडताना ताजं, संतोषरावांचं नाव घेते सौभाग्य माझं. दारी दारी होता तुळस, त्याला सोन्याचा कळस, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस. हळ हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोषरावांचं नाव घेते तीळ हळदी कुंकाच्या दिवशी. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात दरवाजे, सात दरवाजांच्या सात कुलपा, सात कुलपाची एक खोली, एक खो एक खोलीत होता कॉट, कॉटवर होती गादी, गादीवर बसली गादीवर होती उशी, उशीवर होता कप, कपात होता दूध, दुधात पडली माशी. संतोषराव गेले का काशी तर धरते त्यांच्या नावाची कार्तिक एकादशी. लाल मणी तोडले, पिवळे काळे मणी जोडले, संतोष पाटलांसाठी आईबाप सोडले. पुण्याला पडला पाऊस, पश्चिमेला आला येडा.
म्हणता म्हणा ना.
मामाने दिला आहेर, पप्पाने दिला हुंडा, सोडावं लागलं माहेर.
तुम्ही थांब, इथं बसून घ्या बेटा, बाहेर बसून घ्या तुम्ही. इथं नका थांबू, इथं बाहेर बसून घ्या, इथं वरांड्यात वरांड्यात बसून ऐका तुम्ही. हा.
शेवटचे पाच सेकंद.
काचेची नाणी, नळाचं पाणी, संतोषराव पाटलाची मी आहे राणी.
पाटील काय म्हणतात नाव घे नाव काय त्याचा हळदी कुकाचा हळदी कुकान भरले पाट सीताराम पाटलाचं नाव घेते समायला तीनशे साठ.
नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरले ताट, रामेश्वरराव जेवायला बसले, समय लावला तीनशे साठ.
काका परी भातांजरी भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा रायाला त्याला तिरबंदी वाडा बसल त्याला ठाईबशी वडा राणी जोक कमरावर गोक हसले गाला तुम्ही रंग माला ताकांती वसरी पखांता माल दौलताबाद दौलताबादची साडी साडीवर थाट ताटनं घेतलं देऊळघाट देऊळघाटातला आणखी ताल धान्य डोळ सुपारी खरीद केली औरंगाबादच्या वाण्याची औरंगाबादची वाटी पुण्याला व्यापारी दाटी पुण्याची खारीक बेलापूरला कायदा बारीक बेलापूरची पिशी नगर शिपी झाले खुशीनगर नक्षे डबी कोकणावर मोटर उभी मोटर झाली चकनाचूर दोन नदीची मध्ये बाळापूर बाळापूर पेटा खामगावला पाण्यास तोटा सायगावला व्यापार मोठा माडीवर माडी माडीवर बसला बागळा कचरा पाटलास नाव घेते वेळ गेला सगळा.
सुनकोनाची, सासू सासऱ्याची, लेकवानाची, आई बापाची, गाऱ्या केल्या पुऱ्या केल्या, वाटलाच्या वाड्या नेल्या. पाटील म्हणतो नाव घे नाव का फुकाचं हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरले पिढे पाच. पंडित शेठ भेटले शनी देवाजवळ तर समाया लावल्या तीनशे साठ.